नमस्कार.
नमस्कार.
दर्शको नमस्कार, मी राजेंद्र घरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, दर आठवड्याला आपण विविध क्षेत्रात नाव कमावलेल्या नामी व्यक्तींना मुलाखतीसाठी पाचारण करत असतो. मुलाखतीच्या या शृंखलेत आज आपल्याकडे एक विशेष व्यक्तिमत्व आलेलं आहे. त्यांचं नाव आशिष पुंडलिक सातपुते. ते एक मिमिक्री कलावंत आहेत, ते स्वतः एक जादूगार आहेत, ते चांगले निष्णात सूत्रसंचालक आहेत. अनेक कला त्यांच्या अंगी आहेत. त्याशिवाय ते विविध मालिकांमध्ये भूमिका करतात. माझ्या प्रियाला प्रीत कळेना, चार दिवस सासूचे अशा अनेक मालिकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यांनी एका मराठी नाटकात सुद्धा काम केलेलं आहे. मालिकांमध्ये तर ते काम करत आहेतच, पण त्याखेरीज त्यांना जादूची कला सुद्धा साध्य आहे. विविध कार्यक्रमांचं त्यांनी सूत्रसंचालन केलेलं आहे. त्यांच्याकडून मी त्यांच्या कलेबद्दल जाणून घेणार आहे. त्यांची जी मिमिक्रीची कला आहे, आज दर्शको तुम्हाला सांगायला मला आवडेल की एक काळ होता की मिमिक्री कलावंतांना विविध ऑर्केस्ट्रा, ज्याला आपण वाद्यवृंद म्हणतो मराठीमध्ये, त्यात एक विशेष वेळ असायची. आणि वाद्यवृंदांमधून लोक वाट बघायची की कधी मिमिक्री आर्टिस्ट येतो. मेलडी मेकर्स असेल, महेश कुमार अँड पार्टी असेल, बाबला ऑर्केस्ट्रा असेल, कलाकार ऑर्केस्ट्रा असेल, या सगळ्या वाद्यवृंदांमधून एकेकाळी मिमिक्री कलावंतांनी मनमुराद मनोरंजन केलेलं आहे. जॉनी लिव्हर, राजू श्रीवास्तव, सुनील पाल या सर्व मिमिक्री कलावंतांना रसिकजनांनी डोक्यावर घेतलेलं आहे. या शृंखलेमध्ये आज मी श्री Ashish Satpute यांना बोलतं करणार आहे. आशिषजी, आपलं मी स्वागत केलेलंच आहे.
धन्यवाद. नमस्कार, मी आशिष पुंडलिक सातपुते. सर्वप्रथम आपले Nave Shahar याचे उपसंपादक आदरणीय सन्माननीय राजेंद्र घरत सरांनी या कार्यक्रमाला मला आमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. Thank you sir.
आशिषजी, पहिलाच प्रश्न, आपलं मूळ गाव सांगा आणि आपलं शालेय शिक्षण कुठे झालं, त्यानंतर आपलं वास्तव्य कुठे आहे मुंबईमध्ये, आणि ही जी अनोखी वाट आहे मिमिक्रीकडे वळण्याची, ती निवडावीशी का वाटली?
माझं गाव आहे अहमदनगर, तालुका पारनेर आणि मूळ गाव आहे पिंपळनेर. मी राहायला आता जे ठिकाण आहे ते घाटकोपरमध्ये, घाटकोपर ईस्टला रमाबाई आंबेडकर नगर, महात्मा ज्योतिबा फुले चाळ नंबर 104च्या मागे.
ज्याला म्हणतो कोणीतरी संधी देणं आवश्यक असतं, तर तसं काही घडलंय का?
पहिला ब्रेक मला घाटकोपर ईस्टमध्ये तरुण मित्रमंडळ आणि नवयुग मित्रमंडळ यांच्या कार्यक्रमात मिळाला.
अच्छा अच्छा अच्छा.
तेव्हा मी दोनच आवाज काढायचो, निळू फुले आणि दादा कोंडके यांचा.
नाही, तेव्हा तुम्हाला कळलं की आपल्यात ही कला आहे आणि आता आपल्याला संधी मिळते.
हो, बरोबर.
मग त्या संधीचं बोट धरून तुमची वाटचाल व्यावसायिक रंगभूमी किंवा प्रयोग करण्याकडे कशी झाली?
जसा जसा कार्यक्रमाचा रिस्पॉन्स वाढत गेला तसे रसिक प्रेक्षक म्हणायला लागले की आता तू हा आवाज शिक, अरे मस्त आवाज काढतोस. मग असं करत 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 मी बरेच आवाज शिकलो आणि प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे बऱ्याच ऑर्केस्ट्रामध्ये मला संधी मिळाली.
हे करता करता तुम्ही काही मालिकांमध्ये काम केले. कुठल्या मालिका, जर मालिकांची नावं सांगा जरा.
हो, सगळ्यात पहिली मालिका गेली मी मांडला दोन घडीचा डाव, त्यानंतर लक्ष, नंतर पंचनामा, राधाई बावरी.
बर.
म्हणजे एक एपिसोड करत गेलो की एक डिरेक्टर दुसऱ्या डिरेक्टरला कॉल करायचा की ह्यांना तुम्ही घ्या. अशी ओळख करत करत 12 ते 15 मालिका झाल्या.
मराठीतल्या कुठल्या विशेष मालिकांचं नाव घ्याल तुम्ही याच्यात?
माझ्या कारकिर्दीत पंचनामा एक सिरियल होती महेश मांजरेकर यांची, त्याच्यात मी निगेटिव्ह कॅरेक्टर केलं होतं, खुनाचं कॅरेक्टर केलं होतं.
बर बर. कसं आहे की हे जे मिमिक्रीचं क्षेत्र आहे ह्याच्यामध्ये अनेक बाप माणसं होऊन गेले.
बरोबर
सध्याही सशीतल बॅनर्जी हे अनेक आवाज काढण्यामध्ये पारंगत आहेत.
बरोबर.
जॉनी लिव्हर मोठं नाव, राजू श्रीवास्तव, सुनील पाल ही मोठे नाव आहे.
हो.
तर आपण काम करताना कोणाला तरी एक रोल मॉडेल, एक आदर्श समजून चालत असतो. तर तुमच्या पुढे असं कोणतं नाव आहे की ज्याला तुम्ही मानता?
मिमिक्रीमध्ये म्हणून तर मला आवडते जॉनी लिव्हर, कारण की त्यांची जी सुरुवात आहे फार मोठा स्ट्रगल आहे आणि आज तुम्ही पाहता ते कुठच्या कुठे आहेत.
अच्छा. कुठे कुठे पोहोचले ते.
हा.
हे करताना जसं गायक लोक रियाज करतात, तालीम असते त्यांची, सराव असतो, हा, तर तसं काही आवाजाचा काही रियाज असतो मिमिक्री करणाऱ्यासाठी?
हो, असतो ना, कारण की तुम्हाला ज्याची नक्कल करायची आहे त्या कलाकाराचे तुम्हाला व्हिडिओ बघावे लागतात.
बारकावे सगळे समजून घ्यायला.
हा, त्यांचा आवाजाचा चढ उतार कसा आहे, ते कसे बघतात, कसे चालतात.
बरोबर.
निळू फुले यांचं वर चढाव आहे, बोलताना ते बोलतात, कधी स्वर वर जातो कधी खाली जातो, या सगळ्या काही गोष्टी आहेत. पण प्रत्येकाची एक वेगळी पद्धत आहे बोलण्याची, त्याच्यानुसार मी अभ्यास करतो. आ आ आ कसं काय व्हायचं गलगल, लोक आपल्याकडे बघतायत, आपण त्यांच्याकडे बघतोय. अण्णा मला जावायला जावायला जावायला, अरे गोड गोजरे लाज लाज रे ताई तो होणार नवरी बाबा लगे या डिंचांग डिचांग डिंचांग डिचांग नवरा आला शिपाशी. ए बाब्या बाब्या बाब्या, मला मला बराच आवाज यायचा का बरोबर काढला मला.
बरोबर. गायक लोक जसे आपल्या आवाजाची काळजी घेतात, जसं अति थंड पिऊ नये, अति उष्ण पिऊ नये, तिखट खाऊ नये, आंबट खाऊ नये, तसं मिमिक्री कलावंतालाही अशा आवाजाची काळजी घ्यावी लागते.
हा हा बरोबर. हा हा पण म्हणेल, नाही पण म्हणेल, कारण की हा असं म्हणेल की वाटलं पाहिजे ना अरे हा मिमिक्री करतो लोकांच्या नजरेत, आणि तसं म्हणायला गेलं नाही पण पण तुमच्यावर डिपेंडिंग आहे तुम्ही किती तुमच्या तब्येतीला आणि तुमच्या गळ्याला जपता.
मग आता असं करा, हे गळ्याला जपता जपता, तब्येतीला जपता जपता आम्हाला दोन असे आवाज काढून दाखवा, ते रसिकजन पटकन ओळखतील.
आता एक सगळ्यांचा लाडका महाराष्ट्राचा आवाज काढतोय, सगळ्यांचं लक्ष राहू द्या.
या ठिकाणी मला असं वाटतं की एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण ठेवला आहे. Nave Shahar या ठिकाणी उपसंपादक आदरणीय सर्वांनी राजेंद्र घरात साहेबांनी या ठिकाणी मला बोलावलं, त्यांचा आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे वा, <laughs> छान छान. आणखी एक असाच एक महाराष्ट्राचा मोठा आवाज आहे.
हो आहे.
आज तो अस्तित्वात नसला तरी त्यांच्या स्मृती आमच्या कानात गुंजतायत.
बरोबर.
तो काढून दाखव जरा.
अच्छा, सांगितल्याप्रमाणे सरांनी तो सुद्धा आवाज मी या ठिकाणी काढतोय. आता काय सांगायचं, आपले Nave Shahar मध्ये मला तुम्ही बोलवलं त्याबद्दल त्या मला तुम्हाला सांगतो, सरांचं मनापासून आभार, मनापासून स्वागत.
<laughs> छानच. या तुमच्या मिमिक्री कलेचाच वापर मालिकांमध्ये केला गेला की पूर्ण वेगळी कॅरेक्टर असायची?
हा, म्हणजे काही ठिकाणी केला गेला की बाबा हा वेगळं काय करू शकतो तो, याच्या आवाजात हा डायलॉग बोल बरं.
बर बर.
आणि काही ठिकाणी माझं ऑडिशन घेतलं गेलं, मग खूप क्वचित ऑडिशन दिले आणि त्याच्यानंतर मग सिरियल मला भेटल्या. पण मिमिक्री हा पार्ट मुळात वेगळा आहे.
तुम्ही जादूही करता, तर ते काय म्हणजे मिमिक्री एक वेगळी कला आहे, जादू एक वेगळी कला आहे.
हो
तुम्ही सूत्रसंचालन करता, पैठणीच्या खेळाचे तुम्ही अनेक प्रयोग सूत्रसंचालन केले आहे, तर मिमिक्री करता करता जादू कलेकडे कसं काय वळला?
खरंय. जादूकडे जायचं कारण म्हणजे बाबा चला ऑर्केस्ट्राच बंद झालं तर काय करायचं.
<laughs>
आता कलाकार म्हणल्यावर उपजीविका आली, त्याच्यामुळं आपण घरी बसू नये म्हणून बाबा हे नाही तर ते, म्हणून असं मी शिकलो.
बरोबर. मग काहीतरी जादूचा प्रयोग सादर करा आमच्या समोर छोटेखानी.
हा नक्कीच नक्कीच. हे काही कागद मी दुबईवरून आले खास आमच्या सरांसाठी, आणि आपले Nave Shahar चे उपसंपादक माझ्यासोबत आहेत, त्यांना मला काहीतरी भेटवस्तू द्यायची तर मी त्यांना देतोय. तर हे घ्या, 1 2 आणि आता आपण दाखवूया. तर हे असं दाखवा, असं प्रॉपर करून असं असं करा. हा बघा, 2 2 आहे तुमच्याकडे, जॉईनिंग करा. आता जादूगर लोक सर काय करतात, असे हात पुढे ठेवतात, पण मी हात वर घेतले म्हणजे चिटिंग कसली होणार नाही. बघू शकता, समोर दाखवा सर. आणि आता सर
हळू.
हां पूर्ण करा, हां काढायचं आपल्याला पूर्ण करा, पूर्ण जेवढे तुकडे होईल तेवढे करा हळूहळू.
बर,
हां काढा जेवढं.
भरपूर तुकडे झाले.
हो,
अरे वा,
आणि मॅचिंग आहे सर तुम्हाला ते.
<laughs> काय याला शोभेस आहे.
छान छान छान.
Thank you, धन्यवाद.
तर या सूत्रसंचालनानिमित्त कुठे कुठे जाता आला आणि कोणाकोणाच्या कार्यक्रमात तुम्हाला सूत्रसंचालनाची जबाबदारी निभावता आली?
सध्या ज्यांचं नाव महाराष्ट्रात गाजलंय, आपल्या सर्वांचे लाडके रसिकाच्या लग्नात, त्यांच्या नाव आहे जगदीशजी पाटील.
बर. जगदीश पाटील.
हा, त्यांच्या शो मध्ये मला निवेदन करायची संधी मिळाली. आणि बिग बॉस फेम दादूस, तशा बऱ्याच, हो, संतोष चौधरी, या अशा बऱ्याच दिग्गजांच्या सोबत मला काम करता आलं.
बर. संतोष चौधरी. चांगलं आहे. या क्षेत्रामध्ये अनेक तरुण तरुणी यायला मागतायत, तर प्रश्न असा आहे की काही झालं, किती पराकोटीची कला असली आपल्याकडे तरी शेवटी सैन्य पोटावर चालतं.
बरोबर.
कलेच्या सादरीकरणानंतर त्याचं जे मिळणारं मानधन आहे, जी बिदागी आहे, ती जर मिळाली तर आपला चरितार्थ चालणार.
बरोबर.
हे जे तुमचं क्षेत्र आहे, मनोरंजन क्षेत्र, हे मोहाचं आहे, हे निसर्ग क्षेत्र आहे. क्षणोक्षणी पदोपदी इथे फसवणुकीचे प्रकार होऊ शकतात, झाले ते अनेकांबद्दल.
हो, बरोबर.
जे तरुण तरुणी या क्षेत्रात करिअर करायला मागतायत तर त्यांना यायचं म्हटलं इकडे तर त्यांना पुरेसा रोजगार, पुरेसं उत्पन्न या क्षेत्रात मिळू शकतं का? नियमितपणा राहील का त्याच्यामध्ये?
मिळू शकतो, पण मी त्यांना सांगेल की ज्यांना या क्षेत्राची आवड आहे, तुम्ही या क्षेत्रात यायच्या अगोदर पहिलं शिक्षण पूर्ण करा, हे सांगेल मी.
हा,
आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्ही याच्याकडे वळा, कारण ही कला आज आहे तर उद्या नाही.
बर,
कारण की आता बघा, 4 महिने आले की पावसाळा येतो आणि पावसाळ्यात कलाकारांना कामं नसतात. म्हणून मी जादूचे प्रयोग शिकलो, कारण की वाढदिवसाच्या कार्यक्रमाला जादूगर हा लागतोच, हे कारण आहे त्यामागचं.
लागतो, बोलवलं जातं. चांगलं आहे. या सगळ्या सादरीकरणांच्या निमित्तानं तुम्ही अनेक स्वरूपाचे योगदान दिले. जादूचे प्रयोग असतील, मालिकांतर काम असेल, सूत्रसंचालन असेल, याची कोणीतरी दखल घेतली असेल, सन्मानित होण्याचा योग आला असेल. जरा सांगा, कोणकोणत्या संस्थांनी, कोणकोणत्या व्यक्तींनी, कोणकोणत्या नेते मंडळींनी तुम्हाला सन्मानित केले?
आता मध्यंतरी पुण्यामध्ये एक पुरस्कार झाला, नालंदा राज्यस्तरीय, तिकडे पुरस्कार मिळाला.
बर बर बर
युनिव्हर्सल म्हणून एक रेकॉर्ड नाव आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मल्टी टॅलेंटेड म्हणून रेकॉर्ड मिळाला.
बर बर, तो एक सन्मान
असे बरेच, हो. परत कोल्हापूरमध्ये एक सन्मान मिळाला. म्हणजे आता नावं बरीच आहेत, जेवढं सांगावं तेवढं कमी असं झालंय.
चित्रपटसृष्टीत, मराठी चित्रपटसृष्टीत वावरताना कोणकोणत्या कलावंतांच्या समवेत वावरण्याचा योग आला आणि ते जे मोठे कलावंत आहेत, आज त्यांनी अनेक वर्ष मेहनत करून स्वतःच्या कामगिरीच्या जोरावर ते रसिकांच्या गळ्यातले ताईत बनलेले आहेत, तर त्यांची ज्युनियर आर्टिस्ट किंवा उभरते आर्टिस्ट, नव्याने आलेले कलावंत यांच्याशी वागायची पद्धत कशी असते, त्याच्याबद्दल तुमचा अनुभव काय सांगता?
बरोबर. माझा योगायोगानं पहिली मी मालिका केली होती, त्यामध्ये माझा योग सुरुवातीला आला तो म्हणजे माझ्या प्रियाला प्रीत कळेना, अभिजित खांडकेकर.
बर. अच्छा.
आणि छान व्यक्तिमत्व आहे आणि महत्वाचं सगळे मराठी कलावंतांचा मला फार अभिमान आहे. त्याचं कारण असं की मातीशी नाळ जोडून आहे, असं दाखवत नाही की मीच ऍक्टर आहे म्हणून, माझ्यासोबत तूही ऍक्टर आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे मला काम करायला फार बरं वाटतं. पण सगळेच कलाकार तसे नसतात.
बरोबर.
आता एक शेवटचा प्रश्न की तरुण मुलं, लहान मुलं, अगदी शाळकरी आणि शाळेत न जाणारी मुलं सुद्धा मोबाईलला चिकटून असतात.
बरोबर.
मनोरंजन क्षेत्र हे भुरळ घालणारं क्षेत्र आहे, पण त्याबरोबरच अनेक वाईट गोष्टींचा शिरकाव त्यात झालेला आहे, म्हणजे समाज माध्यमांमुळे.
बरोबर.
ते जसं चांगलं आहे तसं धोकादायक सुद्धा आहे.
वाईट. बरोबर.
तर हे जे सगळं होतंय, ही तरुणाई किंवा तासन तास मोबाईलला चिकटून असलेली जे युवा पिढी आहे, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्यायला मागाल?
आता याविषयी मी फक्त एवढंच सांगेल की आजकाल असं झालं की सकाळी उठलं की गुड मॉर्निंग, संध्याकाळ झालं की गुड नाईट. तर तुम्हाला जेव्हा मोबाईलची गरज आहे, जेव्हा फोन येईल तुम्ही तेव्हाच त्या फोनचा वापर करा आणि शक्यतो आपल्या घरच्यांसोबत जेवढं चांगलं बोलता येईल तेवढं राहावा. कारण की पहिला काळ सर असा होता की एक टीव्ही असायचा, सगळे माणसं तो टीव्ही बघायचे, आज असं आहे की एका गाडीमध्ये जरी नवरा बायको बसलेत, दोघांच्या पण हातात मोबाईल, कळणार नाही की बाबा हाच नवरा आहे का हीच बायको, अशातली गत आहे.
कुटुंब सगळं समोर बसून बघायचं.
त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो मोबाईलला टाळा किंवा जेव्हा काम असेल तेव्हाच तो फोन वापरा, मी एवढं सांगेन.
तर दर्शक हो, आज आमच्या इथे मिमिक्री कलावंत आणि जादूगार आणि चांगले सूत्रसंचालक Ashish Satpute इथे आले आणि त्यांनी आम्ही विचारलेल्या प्रश्नांना साध्यंत उत्तर दिली. या मनोरंजन क्षेत्रात काय धोके आहेत, कुठे गडबड होऊ शकते, तरुणाईने कसं वागायला पाहिजे याबद्दलही आम्हाला अवगत केलं. त्याबद्दल त्यांचे Nave Shaharच्या वतीने मी आभार मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देताना त्यांना एक विनंती करतो की जाता जाता महाराष्ट्राचा आणखी एक सुपरस्टार, मराठी सुपरस्टारचा एक आवाज काढून आमचा तुम्ही निरोप घ्यायचा आहे.
सरपंच म्हणून ज्यांना आता महाराष्ट्र ओळखतो त्यांच्या आवाजानं मी या ठिकाणी रजा घेतोय.
अरे काय लावलंय काय या ठिकाणी? आपले Nave Shahar उपसंपादक आदरणीय सन्माननीय राजेंद्र घरात सरांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. आता रजा घ्यायची वेळ आली, चला आम्ही पण येतो, तुम्ही पण या. अरे.
तर दर्शक हो, श्री Ashish Satpute यांची ही मुलाखत आपणास कशी वाटली? मुलाखतीखालील कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय जरूर लिहा आणि Nave Shahar YouTube channel subscribe करा. धन्यवाद.